ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
दाखल झालेल्या गुन्ह्यातील कागदपत्रे हेराफेरी केल्याप्रकरणी ॲडव्होकेट किरण पाटील व शरद शिंदे हे त्या गुन्ह्यात आरोपी झाले असून काल अटकपूर्व जामीन मिळाला नाही. पुढील सुनावणी 10 डिसेंबरला ठेवण्यात आली आहे. ॲडव्होकेट किरण पाटील शरद शिंदेचा पोलीस कसून शोध घेत आहेत. दोन्ही महाराष्ट्र बाहेर पळाल्याचं वृत्त आहे. शरद शिंदेने ज्या ज्या संस्थेत बोगस शिक्षक कर्मचारी भरती केली आहे त्या संस्थेतही पोलीस चौकशी होणार आहे. प्रस्ताव पाठविणारे मुख्याध्यापकही रडारवर आले आहेत. काहींना नोटिसाही आल्या आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात खळबळ माजली आहे. बोगस शिक्षक भरतीचे दलाल वर पोलीस डोळा ठेवून आहेत. भ्रष्टाचार निर्मूलन समितीने या दलालांची यादी शासनाला दिली आहे. लवकरच अनेक मुख्याध्यापक शिक्षक गजाआड होण्याची शक्यता आहे. शरद शिंदे, किरण पाटील पोलिसांच्या जाळ्यात आल्यावर शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक सह बनावट शिक्षक भरतीचे साहित्य सापडणार आहे. शरद शिंदेने ज्या अधिकाऱ्यांना मोठमोठ्या रकमा दिल्या ते अधिकारीही पकडले जाणार आहेत.
अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, सात गोत्र अन धर्म आमुचा, शिवसेना शिवसेना शिवसेना.